की जय. इंद्र करविले विघ्नासी, ऐसे कळविला तया ऋषीशी, कापनिया देईल शापाशी, तेने इंद्राशी भय.
ज्यावेळेस इंद्रा इंद्राला वाटलं, ज्यावेळेस या ऋषीची तपश्चर्या आपण भंग केली जाणून बुजून आपल्या पदासाठी, आपल्या खुर्चीसाठी, ज्यावेळेस पदाची त्या म्हणजे तपश्चर्याचा भंग केला, ते जर कळालं तर त्या ऋषीला राग येईल, क्रोध येईल आणि क्रोधाच्या भरामध्ये शाप दिल्याशिवाय राहणार नाही. भय वाटू लागले, चिंता सतावू लागली इंद्राला.
भू भूत भविष्य वर्तमान ऋषीस होऊ होय त्रिकाळ ज्ञान, अपूर्ण कामे कोपायमान, शाप दारुण येईल.
अहो त्रिकाल ज्ञानी होता ऋषी, तिन्ही काळातला भूत भविष्य वर्तमान, पुढे काय होणार आहे, सध्या काय घडतंय आणि पाठीमागं काय झालं होतं, ह्या तिन्ही गोष्टीचं ज्ञान आहे, तरी पण त्या कामामध्ये पतन झालं होतं. अशी अवस्था ऋषीची. आणि काय करतात ऋषी पुढे चला.
ऋषी तपासी महाक्रूर, दहा सहस्र वर्षे तापस्य क्रूर, शाप देईल ते दुर्धर, धाके नरकाधिपत.
हा. आणि ऋषी इतका तपस्वी होता, इतका महान तपस्वी होता, दहा हजार वर्ष तप केलं होतं. आपल्याला दोन दिवस पाच तास जर देवाचं नाव घ्यायचं झालं तर कटाळतं, नगवाला पाय दुखायला, गुडघा दुखायला, कुठं मान दुखायला, मनका दुखायला. दहा हजार वर्ष तपश्चर्या केली होती, असा महान तपस्वी होता. चला
शापामय अतिसत्वर ऋषीपाशी आला इंद्र, मागसी तो देईन वर, आज्ञा मी आज्ञाधार मी स्वामी.
इंद्र त्या ठिकाणी आलेला, बाबा तुझ्या सीट मी पळवेल ती, एवढी कृपा कर. आता काही का यंदा अनुभव आला.
उभा राहिलं होतं काही पुन्हा पुन्हा ते.
त्याच्यामुळं तर बाबा असं या ठिकाणी पतन तर झालंय, तुम माझा माझ्याकडून अपराध घडलाय, पण या ठिकाणी माफ करा. आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे ते द्यायला तयार आहे, पण काय करा, क्षमा करा. चला
तो ऋषी म्हणे इंद्राशी, पंचाप्सरा लावण राशी, त्या मज द्याव्या निरोप नित्य भोगासी, इंद्रिय ऋषीशी दिदल्या.
मग ऋषीने सांगितलं, ज्याच्यामुळे माझी तपश्चर्या भंग झाली.
दादासाहेब महाराज फुटाणे.